चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण, एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग, निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र, केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र, एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्क्याऐंशी. केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी तेराव्या यादीत जाहीर करावी लागते, यातूनच राणेंचं भाजपातील अस्तित्व समजतं, अशी टीका शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर केली आहे. काय म्हणाले रावराणे, पाहूयात.
नमस्कार. कोकणामध्ये जो आता शिमगा चालू होता, राजकीय शिमगा लोकसभेचा, तो आज अठरा तारखेला संपुष्टात आला. प्रसार माध्यमांतून सकाळीच समजलं, ज्यावेळेला सामंत बंधू मीडियासमोर आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही माघार घेतोय आणि नारायण राणेंना उमेदवारी मिळाली तर आम्ही त्यांचं काम करू. पण खरं म्हणजे ही नारायण राणेंसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की एक केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री असा असलेला माणूस हा तिकिटासाठी तिसऱ्या फेरीपर्यंत झुलत राहणं, एकोणीस तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्यांची उमेदवारी जाहीर झाली नाही. आजपर्यंत त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी झगडावं लागलं. म्हणजे कोणत्या परिस्थितीतून राणे चाललेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये राणेंचं काय अस्तित्व आहे हे आज कोकणातल्या जनतेला चांगल्या प्रकारे समजलं. त्याचबरोबर मी सामंत बंधूंचं नक्कीच कौतुक करेन. म्हणजे त्यातल्या उदय सामंत हे चार वेळा निवडून आलेले आहेत, ते प्रगल्भ नेते आहेत, महाराष्ट्राचे युवा नेतृत्व आहे, त्यांना अनुभवही चांगला आहे. पण किरण सामंत हा सरळ भोळ्या मनाचा माणूस, व्यावसायिक, चांगला बिझनेस करणारा बिझनेसमन, पण ज्या वेळेला तो राजकारणात उतरला आणि त्याने इच्छा प्रकट केली त्याला किरण सामंतांनी नारायणासारख्या एका महाराष्ट्राच्या दिग्गज नेत्याला, केंद्रीय मंत्री मंत्र्याला उमेदवारीसाठी नक्कीच घाम फोडला आणि आपलं अस्तित्व दाखवून दिलं. त्याबद्दल किरण सामंतांना शंभर टक्के सगळीच जण त्यांची वाहवा करतील. परंतु सर्व कोकणातल्या जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की हे जे काही झालंय हे भाजपचं अंतर्गत आहे, ह्यातून कोकणातल्या जनतेचा काडी मात्र फायदा होणार नाही, कारण कोणी आलं तरी कोकणाचा विकास करायची यांची क्षमता नाही. सामंत बंधू यांनी जरी उदार मनाने राणेंना चाल दिली असली तरी राणे किती कृतज्ञ आहेत हे राणे त्यांनी त्यांचा इतिहास लक्षात ठेवला पाहिजे. शिवसेनेशी बाळासाहेबांशी त्यांनी कृतज्ञपणे वागले. काँग्रेसने त्यांना मोठी मोठी पदं दिली, तर काँग्रेसमध्ये सोनिया गांधींशी, राहुल गांधींशी, इव्हन अशोक चव्हाणांशी आणि विलासरावांशी सुद्धा ते कृतज्ञपणे वागले. कोकणातल्या जनतेशी तर त्यांनी कृतज्ञपणा केलेलाच आहे, त्याची फळं जनतेने दिलेली आहेत. दोन वेळा त्यांना चांगल्या प्रकारे आपटलेत आणि मुंबईत पण नेऊन तिसऱ्यांदा आपटलेत. त्याच्यामुळे जनतेचा आता राण्यांवर विश्वासच राहिलेला नाही. पण सामंत बंधूंनी आपली काळजी घ्यावी, कारण हे तुमचं पूर्ण जे तुम्ही त्यांना सहकार्य करताय त्याचा शंभर टक्के तुम्हाला परतफेड ही कृतज्ञपणेच करणार, हे त्यांनी दोघा भावांनी लक्षात ठेवावं. पण त्याचबरोबर कोकणातल्या जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे की हा सगळा जो काही खटाटोप चाललाय ह्याच्यात कोकणातल्या जनतेचा विकास किंवा कोकणातल्या जनतेच्या भावना अजिबात लक्षात घेतल्या जात नाहीत. फक्त निवडून यायचं, कुठेतरी सत्ता मिळवायची आणि आपल्या राणे परिवाराचा विकास करायचा, एवढा एकमेव हेतू ह्या राणे परिवाराचा आहे, नारायण राणेंचा आहे. आता सुद्धा ते स्वतःच्या परिवाराचा, म्हणजे अगदी उदाहरण घ्याल तर कालच मीडियाला ज्या प्रकारे त्यांनी दम दिला की आमच्या विरोधात जर बोलला तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू, याच्या आधी पहिली वेळ बैठक घेतली की साम दाम दंडभेद वापरा आणि निवडून यायचंय हे लक्षात ठेवा. म्हणजे राणेंची जी दादागिरीची राडेबारीची वृत्ती आहे, गुंडगिरीची वृत्ती आहे, ती काय अजून संपलेली नाही, ते पुन्हा उफाळून वर आलेली आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या मदतीने संपूर्ण कोकणामध्ये ते भाजपचाही सुपडा साफ करतील. त्या भारतीय जनता पक्षाचे मूळ भाजप आहे, जी अटल बिहारीजींची भाजप आहे, जी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंची भाजप आहे, जी प्रमोद महाजनांची भाजप आहे, त्या सर्व कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे का हा काळा नाग आहे, ह्याचा विळखा जर एकदा तुम्हाला बसला तर तो तुम्हाला संपवल्याशिवाय, कोकणातून संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि राणे ज्यांच्या ज्यांच्यावर गेले त्यांना संपवलेलं आहे. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाच्या मूळ कार्यकर्त्यांनी आपला विचार केला पाहिजे, कारण सिंधुदुर्गातल्या जनतेचं ठरलेलं आहे की तिसऱ्यांदा आपटायचं आणि यांची हॅट पाडायची हॅट्रिक करायची आणि आदरणीय विनायक राऊत साहेबांना तिसऱ्यांदा निवडून देऊन विजयाची हॅट्रिक करायचं हे पूर्ण कोकणाचं ठरलेलं आहे. आणि ते सात तारखेच्या मतदानामध्ये मशाल निशाणीवरती विजय विजयाची मोहर सर्वांना दिसेल आणि विजय हा शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच होईल आणि राणे परिवाराचं पुस्तक हे त्या दिवशी बंद झालेलं असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.